श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना ॲडव्हान्समध्ये गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत यावर्षी 2024मध्ये गुढीपाडवा कधी आहे, गुढीपाडव्याचा शुभमुहूर्त काय आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा आणि आपल्या हिंदू धर्मातील नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि या वर्षातील पहिला सण म्हणून आपण गुढीपाडवा साजरा करतो. गुढीपाडव्याचा हा सण साजरा करण्यामागे सगळ्यात महत्त्वाची प्रथा म्हणजे गुढी उभारणे. गुढी हे विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. हा सण आपल्या हिंदू परंपरेनुसार नवीन वर्षाचे स्वागत करण्याचा सण आहे, कारण नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे गुढीपाडवा आणि आपल्या हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. मराठी पंचांगानुसार चैत्र महिन्याचा पहिला दिवस हा गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 8 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11:50 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 9 एप्रिल 2024 रोजी रात्री 8:30 असणार आहे. त्यामुळे यावर्षी उदय तिथीनुसार गुढीपाडव्याचा सण हा मंगळवार दिनांक 9 एप्रिल 2024ला साजरा करण्यात येणार आहे. म्हणजेच यावर्षी मंगळवार दिनांक 9 एप्रिल 2024 रोजी गुढी उभारली जाणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुढीपाडव्याला विशेष महत्त्व आहे. पौराणिक कथेनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वाची निर्मिती झाली. या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली असे मानले जाते. त्यामुळे या दिवशी ब्रह्मदेवाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. तसेच दुसऱ्या पौराणिक कथेनुसार भगवान श्रीरामांनी गुढीपाडव्याच्या दिवशी बळीचा वध करून लोकांना बळीच्या दहशतीपासून मुक्त केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याने या दिवशी परकीय आक्रमकांवर विजय मिळवला. त्यामुळे या विजयात गुढी फडकवली जाते असे म्हटले जाते. त्यामुळे अनेक लोक हा दिवस विजय दिवस म्हणून साजरा करतात. आणि दुसरी कथा अशी सांगितली जाते की 14 वर्ष वनवास भोगून भगवान श्रीराम माता सीता आणि लक्ष्मणासोबत अयोध्येला परतले. त्यामुळे हा दिवस रावणावर रामाचा विजय म्हणून साजरा केला जातो. म्हणून या दिवशी गुढी आणि ब्रह्मदेवाचा ध्वज घरोघरी फडकवला जातो. म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय झाल्याचेही प्रतीक आहे. असा विश्वास आहे की घरोघरी गुढी फडकवल्याने वाईट आत्म्यांना दूर ठेवता येते आणि तुमच्या जीवनात नशीब आणि समृद्धी येते. तसेच हा दिवस वसंत ऋतूची सुरुवात देखील आहे आणि कापणीचा सणही मानला जातो.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ आहे, कारण 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणून गुढीपाडव्याची ओळख आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही कोणतीही वस्तू खरेदी करू शकता, वास्तू खरेदी करू शकता, कोणत्याही नवीन व्यवसायाला प्रारंभ करू शकता किंवा नवीन उपक्रमांचा प्रारंभ करू शकता, सोने खरेदी करू शकता, तसेच नवीन घराची खरेदी करू शकता, एखादं नवीन वाहन खरेदी करू शकता. तर या सर्व शुभ गोष्टींचा प्रारंभ तुम्ही या दिवशी करू शकता. तसेच या दिवशी कोणताही शुभ मुहूर्त पाहण्याची गरज नाही. हा संपूर्ण दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळे अतिशय शुभ दिवस मानला जातो. त्यामुळे या दिवशी तुम्ही कोणत्याही चांगल्या कामाला सुरुवात केली तर त्यात तुम्हाला हमखास यशसुद्धा प्राप्त होते. गुढीपाडव्याच्या दिवशी मांगल्याचे प्रतीक म्हणून गुढी उभारण्याची परंपरा आहे. त्यामुळे सर्व मराठी लोक गुढीपाडव्याच्या दिवशी घराबाहेर गुढी उभारून गुढीची पूजा करतात, कारण गुढी हे सुख आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. घरासमोर गुढी उभारणे हे आशा, आनंद, वैभव, विजयाचा उत्सव, सुख समृद्धी यांचे प्रतीक आहे. तर या दिवशी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठावे, घरातील सगळी साफसफाई स्वच्छता करून घ्यावी, स्वच्छ स्नान करून नवीन कपडे परिधान करावे, घरासमोर मोठी रांगोळी काढावी. त्यानंतर घरासमोर किंवा गॅलरीमध्ये तुम्ही गुढी उभारू शकता. घरासमोर गुढी उभारावी. रोजची देवाची पूजा करून देवांना फुलांची सजावट करावी. दाराला आंब्याच्या पानांची तोरणं लावावी. तसेच या दिवशी गणपती बाप्पा, शिवपार्वती, सूर्यदेव आणि नवग्रहांची पूजा करावी. गुढीचीही तुम्ही या दिवशी हळद कुंकू, अक्षता, फुले वाहून पूजा करावी, नारळ फोडावा. तर मी तुम्हाला गुढी कशी उभारायची आणि गुढीची विधिवत पूजा कशी करायची याचा सुद्धा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येणार आहे. त्यासाठी तुम्ही आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला तो व्हिडिओ पाहता येईल. गुढी उभारण्यासाठी बांबूच्या काठीला साडी गुंडाळावी, कडुनिंबाचा पाला, साखरेच्या गाठीची माळ, फुलांचा हार, आंब्याच्या पानांची तोरणं किंवा मग कडुनिंबाच्या पानांची तोरणं बांधून गुढी उभारावी. ही गुढी घरासमोर किंवा टेरेसवरती, गॅलरीमध्ये सुद्धा तुम्ही उभारू शकता. तर या दिवशी अनेक लोक पुरणपोळी बनवतात, श्रीखंड पुरी बनवतात. तर हा नैवेद्य तुम्ही या दिवशी गुढीला दाखवायचा आहे, तसेच देवालाही दाखवायचा आहे. तर काही ठिकाणी शेवयाचा भात तसेच कडुनिंबाच्या पानांचा नैवेद्य, त्याच्यामध्ये गूळ, हरभऱ्याची डाळ बनवून याचा सुद्धा नैवेद्य या दिवशी गुढीला दाखवला जातो आणि त्याचा प्रसाद स्वरूपात इतरांना सुद्धा दिला जातो. तसेच या दिवशी वडीलधाऱ्यांकडून वर्षभरासाठी शुभेच्छा आणि आशीर्वाद मिळवले जातात. मोठ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा एकमेकांना देण्यासाठी लोक एकमेकांच्या घरी जातात आणि मराठी नवीन वर्षाची सुरुवात करून नवीन कपडे घालून मिठाई वाटून कुटुंबियांसोबत भोजन करतात.
गुढी ही शक्य होईल तितक्या सकाळी लवकर उभी करावी. या दिवशी गुढीची मनोभावे पूजा करून नवीन वर्षाचे स्वागत केले जाते. प्रसाद म्हणून अत्यंत गुणकारी अशी कडुनिंबाची पाने आणि गुळ वाटला जातो. अशा प्रकारे गुढीपाडव्याच्या दिवशी प्रत्येक क्षण शुभ मानला जातो. असे म्हटले जाते की एखाद्याच्या कुटुंबाचे संकट आणि संकटापासून संरक्षण करण्यासाठी कुटुंब प्रमुख गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीची पूजा करतात. तर अशा प्रकारे येणाऱ्या वर्षाचे नव्याने स्वागत करण्यासाठी हा सण प्रामुख्याने साजरा केला जातो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढीपाडव्याबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंटद्वारे सांगा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.